कधी कधी वाईटातून चांगलं घडते. त्या जिराफाना गद्दारी केली, बरोबर ना? जिराफच आहे. लांब लांब टांगा टाकत जिराफासारखा.
म्हणजे काय मला सांगा ना जरा तुम्ही, काय म्हणजे त्याचा अर्थच मला कळाला नाही. संजय राऊतांना काय म्हणायचंय? आता सगळं म्हणून झालं. आम्ही माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक स्वतंत्र भूमिका घेतल्यानंतर आम्हाला गद्दार म्हणून झालं, आम्हाला रेडे म्हणून झालं, आम्हाला गटरातलं पाणी म्हणून झालं, आम्हाला प्रेत म्हणून झालं, एवढं म्हणून सुद्धा लोकांनी आम्हाला स्वीकारलं. स्ट्राईक रेट संजय राऊतचा किती आहे लोकसभेला आणि आमचा किती आहे, ही जरा संजय राऊतला म्हणून आकडेमोड येत नसेल तर एखादा अर्थतज्ञ आणून बसवा शेजारी आणि बघा लोकांनी कुणाला स्वीकारलंय. लोकांनी शिवसेनेला स्वीकारलंय, लोकांनी धनुष्यबाणाला स्वीकारलंय, लोकांनी आमचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना स्वीकारले, संजय राऊतांना झिडकारलंय लोकांनी. एवढं करून सुद्धा त्यांच्या काय जिभेला हाड नाही. त्यांनी काय बोलायचे ते बोलू द्या. आम्ही त्यांच्या कसल्याही टीकेला आम्ही त्यांच्यासारख्या गलिच्छ भाषेमध्ये उत्तर देणार नाही. आम्ही त्यांना निवडणुकीतला स्ट्राईक रेट लोकसभेपेक्षा जास्त आमचा वाढलेला असेल आणि त्यातनं उत्तर आम्ही संजय राऊताला देऊ.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.